याला याला
चला रोल.
ताई, एकेकाळी तुमचे सहकारी असलेले शिवाजीराव कर्डिले ते भाजपमध्ये होते, माजी आमदार होते, अ, त्यांचं निधन झालं.
त्यांना मनापासून मी श्रद्धांजली अर्पण करते. अनेक वर्ष महाराष्ट्राची सेवा त्यांनी केलेली आहे आणि आज दुःखद घटना जी झाली आहे, मी आमच्या कुटुंब, पक्ष, आमच्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करते.
गुजरातमध्ये ताई मुख्यमंत्री सोडून जवळपास बारा मंत्र्यांनी राजीनामे दिलेत, कसं बघताय?
मॅडम, सुप्रिया सुळेंचा पाठवतो लिंक पाठवली बघ.
त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न.
हो हो.
रोहित पवार यांनी काल एक डेमो दाखवला ट्रम्प काकांचा वेपन दाखवलं.
हो,
कसं बघता एकंदरीत या सगळ्या प्रकारांकडे?
हे चिंताजनक आहे. हेच तर आम्ही सातत्याने बोलतोय. राहुलजी असतील, रोहित असेल, माननीय जयंत पाटील, माननीय राजजी, उद्धवजी, या सगळ्याची जी प्रेस कॉन्फरन्स आपण सगळ्यांनीच पाहिली आणि तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर कालही संध्याकाळी मी पाहिलं की जेव्हा जे काही आरोप प्रत्यारोप होत आहेत त्याचं व्हेरिफिकेशन हा फक्त आमचा वन वे आरोप नाही आहे.
यार बूम तिकडे धर की, आवाज येणार नाही.
सगळी चॅनल त्या घरी गेलेली आहेत आणि जे आरोप झालेले आहेत किंवा जे फॅक्ट, जो डेटा, जे वास्तव आहे हे आम्ही स तुमच्यासमोर मांडलं आणि ते व्हेरिफिकेशन करून तुम्ही सगळ्यांनी जाऊन व्हेरीफाय केलं आहे. मी महाराष्ट्राच्या माननीय मीडिया, कॅमेरामॅन सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते की तुम्ही फॅक्ट चेक करताय, याचा मला मनापासून समाधान, कारण का आम्हाला उगाच खोटे नाटे आरोप करायचे बसत नाही. जे वास्तव आहे या देशाचं हे लोकांना कळलं पाहिजे आणि हा देश कोणाच्या मनमर्जी नाही, पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच चालणार आणि त्या नियम कायद्यानेच चालला पाहिजे, असा आमचा आग्रह आहे.
ताई, मनसेच्या एंट्रीने ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये सध्या लाट पाहायला मिळते. हर्षवर्धन सपकाळ यांची तक्रार संजय राऊत यांनी हायकमांडकडे केली अशी माहिती.
मला नाही माहिती, मी तुमच्याचकडून ऐकते. मला काय याच्याबद्दल माहिती नाही, म्हणजे माझ्या कानावरही आलेली नाही ही गोष्ट.
ताई, तुम्ही फेसबुकवरती किंवा सोशल मीडियावरती काळी दिवाळी नाराचं जे आहे तुम्ही घेऊन चालवता, कसं साधारण?
नाही, आज सरसकट कर्जमाफी अपेक्षित होती, ती झालेली नाही. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने सरकारने शब्द दिला होता अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला न्याय मिळवण्यासाठी सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. त्यामुळे दुर्दैव, पण ही दिवाळी काळी दिवाळी व्हायला लागली आहे, कारण का लोकांना पैसे नाहीत, प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि मी पहिल्या दिवसापासून म्हणते की हे पॅकेज जे असेल ते दोन भागात असलं पाहिजे, एक रिहॅबिलिटेशन आणि एक आत्ताचं. म्हणजे एक भाग असा होईल ज्याच्यात आत्ता जे सरसकट आहे ती वसुली थांबून पूर्णपणे त्यांचा सातबारा हा कोरा झालाच पाहिजे, असा आमचा आग्रह आहे, कारण का प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि दुसरीकडे पुन्हा शून्यातून त्यांचं आयुष्य उभं करणं, आणि त्याच्यात शेतकरी आहेत, त्याच्यात महिला बचत गट आहेत, गावातले बारा बलुतेदार आहेत, सगळ्यांचंच नुकसान झालंय ना. त्यामुळे सरकारने खूप मोठं पॅकेज, प्रेस कॉन्फरन्स घेऊन मोठं पॅकेज अनाऊन्स केलं, पण ग्राउंडवर तशी परिस्थिती दिसत नाही.
अ, ताई, खरं तर बिहारच्या निवडणूक आहेत आणि कसं बघताय सगळ्या? कारण प्रकार जो आहे तो सुरू होतोय, जागांचं वाटप सुरू आहे, मतदार याद्याचा मतदार याद्यांचा मोठा खेळ जो आहे त्याच्यामुळे खरं.
नॉर्मल इलेक्शनमध्ये या गोष्टी होत असतात. नाही नाही, मतदार हेच तर आम्ही वारंवार म्हणतोय की एवढं तंत्रज्ञान, ए आय असताना, तंत्रज्ञान असताना, आधारचा म्हणजे जेनेसिस जेव्हा आम्ही आधार कार्ड यू पी एच्या सरकारमध्ये आणलं, त्याचा अर्थच हा होता की सगळ्यांचे आयुष्य सोपं करण्यासाठी. पण आता त्याच्यात इतक्या चुकीच्या गोष्टी वारंवार दिसत आहेत आणि ज्याचा उल्लेख काल रोहितनीही केला, हे चिंताजनक आहे आणि देशाच्या हितासाठी. हे काय कोण जिंकेल कोण हरेल याच्यासाठी नाही, ही लोकशाही पद्धतीने पारदर्शकच कामं झाली पाहिजे.